राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आज आपण एक विषय आपला नेहमीचाच आहे, परंतु आपण पंतप्रधान पदाच्या उमेदवारांच्या बाबतीत हा व्हिडिओ बनवणार आहे की तुमच्या मनातला पंतप्रधान कोण आहे आणि सध्याचे जे पंतप्रधान आहेत narendra modi यांच्या कार्याला तुम्ही किती टक्के मतदान कराल किंवा तुमचं किती टक्के मत आहे तुम्ही मला कमेंट करून सांगा. त्यापूर्वी मी पंतप्रधान narendra modi यांचं कार्य पण तुम्हाला सांगेल आणि आत्ताच्या लोकसभा 2024च्या इलेक्शनला पंतप्रधान पदासाठी कोण कोण इच्छुक आहेत आणि तुमच्या मनातला नक्की पंतप्रधान कोण आहे आणि देशाचा पंतप्रधान कोणी बनायला पाहिजे, आपण ह्या व्हिडिओमध्ये ती गोष्ट चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे, लोकसभा निवडणूक तोंडावरती आलेली, परंतु महाराष्ट्रामध्ये काही गोष्टी आहेत त्या गोष्टींचा अजून निकाल लागणं बाकी आहे. आजच हायकोर्टाने म्हणजे कालच हायकोर्टाने सांगितलं की मराठा आरक्षणाच्या बाबतीत सरकारनं आपली भूमिका जाहीर करावी की मराठाला आरक्षण द्यावं की नाही द्यावं आणि जे 10% आरक्षण दिलेलं आहे ते तर काही टिकणार नाही आहे, कारण देवेंद्र फडणवीस यांना I love you म्हणणारे गुणरत्न सदावर्ते साहेब हे मराठा आरक्षणाच्या विरुद्ध याचिका यांनी ऑलरेडी हायकोर्टात दाखल केलेली आणि ते त्यांची पण गोष्ट खरी बरं का, ते पहिल्यापासून तो माणूस विरोधच करतो, परंतु ही गोष्टही त्यांनी खरी करून दाखवली की निवडणुकीच्या आधी त्यांनी याचिका दाखल करून एक मराठ्यांना एक चांगली गोष्ट दाखवून दिली की हे आरक्षण टिकणारं नाही आहे आणि आता त्याचा निकाल फक्त कधी लागतोय ह्या गोष्टीचा आपल्याला बघावं लागेल, परंतु निकाल काय लागणार आहे हे आपल्या सर्वांना माहीत आहे. ठीक आहे, तो मुद्दा नाही आहे, महाराष्ट्रातला मुद्दा आपण 2 मिनिटासाठी बाजूला ठेवूया, आपण केंद्रात जाऊया की narendra modi हे पंतप्रधान आहेत. त्याचपूर्वी आता जे नवीन पंतप्रधान उमेदवारासाठी जी इच्छुक मंडळी आहे त्यांची तुम्हाला ते नावं सांगतो मी. mamta banerji आहेत, परत आपले uddhav thakre आहेत, राहुल गांधी तर पहिल्या दिवसापासूनच ते लहानपणापासून मुख्य पंतप्रधान बनायचं त्यांच्या आईचं स्वप्न आहे. काँग्रेसचे खरगे म्हणून आहेत, काँग्रेसचे अध्यक्ष आहेत ते, आणि अजून बरेच आहेत, भरपूर नावं, लालू यादव पण आहे मला असं ऐकायला भेटलं. आणि त्या सगळ्यांच्या नावाच्या समोर एक नाव आहे ते narendra modi यांचं. तर ह्या जी आत्ता नावं घेतली मी, mamta banerji असतील, uddhav thakre असतील किंवा लालू यादव असतील किंवा आज अरविंद केजरीवाल पण स्वप्न बघतायत की पंतप्रधान बनायचे, ह्या सगळ्यांचा जर आपण इतिहास बघितला तर ह्यांच्या इतिहासामध्ये सगळ्यांनी काही ना काहीतरी माती खाल्लेली आहे. म्हणजे लालू यादवनी चारा घोटाळा करून तो जेलमध्ये गेला, परंतु राजकीय वरदहस्त असल्यामुळं तो जेलच्या बाहेर आला जामिनावरती. mamta बॅनर्जीचं बंगालमध्ये किती भयानक पद्धतीनं हिंदू धर्माचं तिथं काम करते, ती हिंदू धर्माला संपवण्यासाठीच एक प्रकारे काम करते, आपण असं डायरेक्ट आरोप करू शकतो तिच्यावरती, कारण खूप डेंजर पद्धतीनं ती पश्चिम बंगालमध्ये हिंदू धर्माला संपवण्याचं कार्य करते. दुसरी गोष्ट अरविंद केजरीवाल. अरविंद केजरीवाल दिल्लीमध्ये आहेत, पंजाबमध्ये आहेत. पंजाबमध्ये आणि दिल्लीमध्ये त्यांनी काय काय केले, पंजाबमध्ये त्यांनी खालिस्तानी म्हणजे आम आदमी पक्षाचं सरकार आल्यानंतर खालिस्तानी गोष्टींचं म्हणजे ॲक्टिव्हिटी किती वाढलेत ह्या तुम्हाला गोष्टी बघायलाच मिळत असतील. आणि दिल्लीमध्ये काय काय गोष्टी झालेत, काय काय गोष्टी नाही झालेत. कारण दिल्लीमध्ये कसं माहिती आहे का, पोलीस यंत्रणा ही पूर्णपणे केंद्र सरकारच्या अधीन आहे आणि विकासाची कामं, डेव्हलपमेंट आहे ते फक्त राज्य सरकारच्या हातामध्ये आहे. तर शाळा वगैरे सोडल्या तर बाकी दिल्लीच्या गोष्टी तशाच पडलेल्या आहेत. माझे काही मित्र आहेत दिल्लीला, ते मला सांगत राहतात की असं असं किंवा आपण न्यूजवरती बघत राहतो. आणि पोल्युशनच्या गोष्टीमध्ये दिल्ली ही भयानक झाली स्थिती झालेली, त्याच्यावरती राज्य सरकारने कुठलीही हालचाल केली नाही. त्यामुळं माझ्या लिस्टमध्ये म्हणजे आपल्या लिस्टमध्ये अरविंद केजरीवाल ही पंतप्रधान पदाच्या उमेदवारासाठी भक्कम उमेदवार नाहीत असं मला वाटतंय. uddhav thakre तर ते फक्त बोलले होते की मी स्वप्न बघतोय, ते खरंच इच्छुक आहेत की नाही ते फक्त त्यांना विचारावं लागेल आपल्याला. दुसरी गोष्ट राहिल्यात आता आपल्या सर्वांचे लाडके आणि ज्यांचं लहानपणापासून ज्यांच्या आईने स्वप्न बघितलं की माझा मुलगा झाला तर डायरेक्ट पंतप्रधानच होईल, असे आपले सर्वांचे लाडके राहुल गांधी. त्यांच्याबद्दल जास्त काही वाईट बोलत नाही मी, पण राहुल गांधींचं खरं सांगतो, राहुल गांधी आहेत हुशार आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, परंतु एक मॅच्युरिटी नावाची गोष्ट असते, त्या गोष्टीमुळे देश बघा आपलं, माझं असं म्हणणं आहे की राहुल गांधींनी स्वतःला सिद्ध करावं की ते पंतप्रधान पदाच्या उमेदवारीसाठी योग्य आहेत. वाईट वाटत असेल कोणाला तर सॉरी, परंतु ही गोष्ट खरी आहे. आपण जर साधा जॉब करायचा असेल तर आपले स्वतः 5 ते 6 वेळा इंटरव्ह्यू होतात किंवा 5 ते 6 स्टेपवरती इंटरव्ह्यू होतात. जर आपण देशाचा पंतप्रधान निवडणार असेल तर माझी अशी इच्छा आहे की माझं असं म्हणणं आहे बाबा की त्याला प्रथम आमदार बनावं, खासदार बनावं, त्यांनी त्याच्या मतदारसंघात काय कामं केले त्याची चौकशी व्हावी, त्याच्यानंतर त्याचं मार्क ठरवलं जावे, त्याच्यानंतर एखादं मंत्रालय दिलं जावं, राज्यातलं मंत्रालय दिलं जावं, ते मंत्रालय कसं काम करते ते बघावं, त्याच्यानंतर केंद्रातलं एखादं केंद्रीय मंत्रीपद द्यावं, त्याच्यानंतर त्या मंत्रिपद दिल्यानंतर त्या त्या मंत्रालयातून त्यांची काय कामं होतात, या सगळ्या गोष्टींची शहानिशा झाल्यानंतर यांचं मार्क लिस्ट तयार व्हावं की नक्की ह्या विभागाला किती मार्क दिले त्या विभागाला, आणि ह्या सगळ्या गोष्टीतून पंतप्रधान पदासाठी नंतर उमेदवार निवडला जावा असं माझी इच्छा आहे. का माहिती आहे का, देश चालवायचा आहे, राज्य चालवणं वेगळं, मतदारसंघ चालवणं वेगळं किंवा एखादं छोटं मंत्रालय चालवणं वेगळं, परंतु देशाचं नेतृत्व एका चांगल्या मजबूत हातामध्ये असायला पाहिजे आणि ते सध्या narendra modi यांच्या हातामध्येच योग्य दिसते. कारण सुरक्षित बघा, देशाची सुरक्षता ही अंतिम आहे. देशाच्या सुरक्षेच्या बाबतीत आपण कुठलीही तडजोड करू शकत नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की राज्यातल्या काही गोष्टीत घडामोडीत त्या गोष्टी आपण बघा, देश जर सुरक्षित असेल तर आपण आहे, आपण जर सुरक्षित देश म्हणजे देश जर सुरक्षित असेल, आपलं आरक्षण आहे, आपण आहे, आपण शिव्या देऊ शकतो राज्यातल्या सरकारला किंवा ह्या सगळ्या गोष्टी, पण त्यासाठी देश सुरक्षित असणं खूप गरजेचं आहे. आणि डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये येणाऱ्या म्हणजे पाठीमागच्या 10 वर्षामध्ये भयानक पद्धतीचं इन्क्रीज झालेले आपण बोलू शकतो डेव्हलपमेंट.
narendra modi यांच्या रूपाने. परंतु narendra modi यांचं बघा, राज्यातले काही प्रत्येकजण आपण प्रत्येक गोष्टीची जर narendra modi यांच्यावरती जर खापर फोडायला चालू केलं तर असं नाही करू शकत, कारण राज्यामधलं जे आहे राज्य सरकारचे जे नेते असतात ते राज्य बघत असतात किंवा बाकीचे लोक बघत असतात. राज्यातले काही नेत्यांच्या डेफिनेटली चुका झालेल्या आहेत, त्या चुका सुधारण्यासाठी त्यांनी केंद्रातून एक मला वाटतं पथक नेमावं, त्या पथक नेमून म्हणजे टीम नेमून त्या टीमनी एक अहवाल जाहीर करावा की राज्यातल्या नेत्यांकडून काही चुका झाल्या तर राज्यातल्या नेत्यांच्या विरोधात समाजामध्ये द्वेष का पसरला, या सगळ्या गोष्टीचं एक अहवाल तयार करून केंद्र सरकारला द्यायला पाहिजे किंवा केंद्रीय म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या केंद्र सरकारची जी म्हणजे आपलं देश लेवलची जी भारतीय जनता पार्टी आहे त्यांचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत JP Nadda ह्यांच्यापर्यंत ती गोष्ट पोहोचवायला पाहिजे आणि त्याच्यावरती विचार करायला पाहिजे. परंतु लोकसभा इलेक्शन असं आहे की त्याच्यातून पंतप्रधान निवडला जातो, त्यामुळं आपल्या भावना मी पहिल्यापासून 2-3 व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं की आपल्या आरक्षणाचा मुद्दा असेल, आपल्या इतर गोष्टींचा मुद्दा असेल, हे आपण राज्य शासनाला भांडून घेऊ शकतो, परंतु देश मजबूत असेल तर देश घेऊ शकतो, पण देश मजबूत असेल तर. तर मित्रांनो, व्हिडिओ लांब झालाय, मोठा झालाय, मला माहिती आहे, त्याबद्दल क्षमस्व. तुमचं प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा, मी तुमच्या प्रत्येक कमेंटला रिप्लाय द्यायचा प्रयत्न करतो. जय शिवराय, जय मल्हार.